जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भयानक खळबळ माजली आहे आणि या खळबळीमध्ये फडणवीस पक्षश्रेष्ठीला एक विनंती करतात की मला उपमुख्यमंत्री पदापासून मुक्त करा. फडणवीसांवर ही वेळ का आली असेल, तुम्ही विचार करा. त्याची काय कारणं असू शकतात? त्यापैकी मला माझ्या अंदाजानुसार काही कारणं कळतात, ती तुम्हाला मी सांगत आहे. कारण जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे या उक्तीप्रमाणे त्याचा पहिला मुद्दा असा की सुरुवातीलाच देवेंद्र फडणवीसांनी पोहरादेवी येथून भाषण करताना ओबीसी आमचा डी एन ए आहे, आम्ही ओबीसीच्या मतावरच निवडून येतो आणि आमची पूर्ण लिडरशिप ही ओबीसीची आहे असे सांगितले. त्यानंतर ते एवढ्यावरच थांबले नाहीत. दुसरी गोष्ट, मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षण करते संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस चळवळ उभी केली, आरक्षण उभं केलं, आरक्षण आंदोलन उभं केलं, त्यावेळेस एका देवळासमोर सर्व माया भगिनी, माऊल्या, आई वडील अशी थोर लहान थोर मंडळी त्या आंदोलनामध्ये एक भजनाचा कार्यक्रम करीत होती आणि त्यावेळेस विनाकारण अमानुषपणे लाठीचार्ज केला, ज्या लाठीचार्जमध्ये एक महिन्याचं बाळसुद्धा सुटलं नाही किंवा ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा सुटला नाही. प्रत्येकाला गोळीबारांनी छिन्न विछिन्न केलं. माय माऊल्यांच्या पोटात, पायात, दंडात गोळ्या घुसल्या, काही लोक अपंग झाली आणि त्याचाच बदला लोकांनी या मतदानातून दाखवला. तिसरी गोष्ट, नाशिकची कांदा निर्यात बंदी. कारण नाशिक पट्ट्यातील शेतकऱ्यांना कांद्याला भाव पाहिजे म्हणून ते मागणी करत होते, त्यावेळेस त्यांच्यावरच दाब घालून किंवा हे करून आता कांदा निर्यात बंद आहे, करता येत नाही, नंतर पाहू. आणि त्याच वेळेस गुजरातचा कांदा निर्यात होतो आणि गुजरातच्या शेतकऱ्याला चाळीस टक्के एक्स्ट्रा भाव मिळतो आणि महाराष्ट्रातील मग लासलगाव, नाशिक, पुणे कुठल्याही भागात कांदा उत्पादक शेतकरी असो, त्या शेतकऱ्यांचे जे हाल झाले, त्यांचा उत्पन्न खर्च निघाला नाही, त्याचेही परिणाम याच्यामध्ये असू शकतात. दुसरी गोष्ट, यांची राजकारणामध्ये झालेली फोडाफोडी, प्रत्येक पक्षातले यांनी एकही असा पक्ष ठेवला नाही की त्यातील नेता फोडला नाही. कारण तुम्ही नेते फोडीत गेले पण जनमत जाग्यावरच राहिलं. मग काँग्रेसचे अशोकराव चव्हाण असोत, राष्ट्रवादीचे अजित पवार असोत, शिवसेनेचे एकनाथ शिंदे असोत किंवा आणखीन तमाम पक्षातले, खूप मी बहुसंख्य नावं घेत नाही, पण या ठिकाणी ही नेते मंडळी त्यांना फोडण्याचं काम केलं आणि या फोडाफोडीच्या राजकारणाला ही मराठवाड्यातली आणि महाराष्ट्रातली जनता कंटाळली होती. त्यानंतर दुसरं कारण आहे, शे फोडत असताना E D, C B I सारख्या संस्थांचा गैरवापर करणं, कुणावरही नाहक काहीही नसता. आता सांगायचं म्हणजे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यावर सुद्धा एस आय टी चौकशी नेमली. असे कोणता गुन्हा केला हो मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्यावर एस आय टी लावायला? एक जनचळवळ उभी करणं या भारताच्या लोकशाहीमध्ये गुन्हा आहे का? याचाही परिणाम या मत या ह्याच्यामध्ये त्यांना भोगावा लागला. दुसरी गोष्ट, मराठा आरक्षण हलक्यात घेताना फडणवीस म्हणाले म्हणले होते की मराठी आहेतच किती, चार पक्षात निवडणुका डिक्लेअर झाल्या की चार पक्षात चार फुटून जातात, त्यावेळेस आंदोलन चळवळ काहीच राहत नाही. यापूर्वीही निवडणुकीच्या तोंडावर अशी आंदोलनं होतच असतात. या आंदोलनाचा निवडणुकीवर कुठल्याही प्रकारे परिणाम होत नाही हे म्हणून त्यांनी मराठ्यांना हलक्यात घेतलं. दुसरी गोष्ट, या निवडणुकीमध्ये त्यांनी आयात उमेदवारांना संधी दिली. पक्षनिष्ठेनं पक्षात असलेले स्वतःच्या पक्षातले उमेदवार डावलले आणि बाहेरून आयात केलेल्या उमेदवारांना संधी दिली, ते एक कारण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी केलेला त्यांच्या पक्षांतर्गतचा सर्वे, त्यांच्या सर्वेमुळे त्यांनी एकनाथ शिंदे साहेबाचे सुद्धा सहा खासदार बदलले. कारण परभणीतून परभणीतून विनाकारण अजित पवारांना दाब देऊन तिथं महादेव जानकर आणून टेकवले, जे की बाहेरचे होते. त्यानंतर हिंगोलीमध्ये हेमंत पाटील निवडून येणारी जागा, पण केवळ हेमंत पाटलांनी मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला होता, शे शल्य पोटात ठेवून हेमंत पाटलाचं तिकीट काटून तिथं बाबूराव कोहळीकर यांना तिकीट दिलं व हेमंत पाटलाची समजूत काढण्याकरता व पुन्हा त्यांना बर्बाद करण्याकरता त्यांच्या पत्नीला भावना गवळीचं तिकीट डावलून, जे की पंचवीस वर्षाची स्टँडिंग खासदार आहे, तिथं जयश्री राजश्री पाटलांना तिकीट दिलं. अमरावतीमध्ये सुद्धा नवनीत राणाला तिकीट दिलं. एक दिवसात पक्षप्रवेश व दुसऱ्या दिवशी तिकीट, यामुळंच फडणवीसावर ही वेळ आली. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणत होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, मला आता वाटतं विचारावं कुठं जाईल कुठं जाईल, सांगा तुम्ही.